आज अ, आमच्या येथील अ, प- पिचोंडी गावचे सर्व गावकरी मंडळी आज M S C B office Himayatnagar या ठिकाणी जमलो असता आमच्या गावात गावातील सकाळपासून सकाळी सहा वाजतापासून लाईट या ठिकाणी बंद आहे. आम्ही संध्याकाळी लाईट येईल अशी अपेक्षा होती आम्हाला, तरी पण सुद्धा आता या ठिकाणी किती वाजले आता आता दहा ते अ, दहा ते अकरा वाजले, तरीसुद्धा आमच्या गावामध्ये लाईट अ, या ठिकाणी आलेली नाही. संबंधित अधिकाऱ्याला, लाईनमॅन, इंजिनियर यांना बोलले असता संबंधित अधिकारी आम्हाला उडवाउडीचे उत्तर देत आहे. आता अ, चव्हाण साहेबाला बोलले तर चव्हाण साहेब म्हणतात माझ्याकडे ते सर्कल नाही, भडंगे साहेबाला बोलले तर भडंगे साहेब अ, आमच्याकडे सर्कल नाही, असे उडवाउडीचे उत्तर देत आहेत. आणि आमच्या लाईनमॅन सूर्यवंशी साहेब यांचा तर कॉन्टॅक्टच लागत नाही. या ठिकाणी आम्ही कंबरती वीस ते पंचवीस जण या ठिकाणी थांबलो असता आमची या ठिकाणी कोणीही आतापर्यंत दखल घेतलेली नाही. या ठिकाणी जो या ठिकाणी एम एस सी बीचा कोणी प प्रशासकीय आल्याशिवाय आम्ही या ठिकाणी आम्ही रात्रभर या ठिकाणी उपोषण म्हणजे अ, या ठिकाणी एम एस सी बीलाच थांबण्याचा निर्धार या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे.
घे सगळे फोटो घे, ऑफिस ऑफिस घ्या सगळं.
मागे.